खाली तरी चांगला माणसाला. अशी शेती करायची.
नागली म्हणजे नाचणी. हवामान बदलामुळे पीक कमी झालं आणि घरांमधला नाचणीचा वापरही कमी झाला, लक्ष्मीबाई सांगत होत्या. शेती करण्याच्या पारंपरिक पद्धतीमुळेही नाचणीचं उत्पादन घटलं. मग हवामान बदलातही पीक उत्तम टिकेल असं शेतीचं तंत्र लक्ष्मीबाईंच्या मुलाने म्हणजे मोहन यांनी शिकून घेतलं.
रोपं कृषीवालेच पुरविली आहेत. पाऊस कधी येतो कधी नाही. आणि आता काय झालं, समजा तू टाकून लावली एखाद्या वेळेस आम्ही लागवड केली आणि पाऊस झालाच नाही तर तुमचं वर्षभराची केलेली मेहनत फेल जायची. टाकून न लावता आम्ही टोचून लावायला लावलं, त्याच्यामुळं टोचून लावलेलं रोप हे त्याची उगवण क्षमता पण चांगली झाली आणि सहज उभं राहिलं.
अशी एक ना अनेक नवी तंत्र शिकून घेतल्याने नाचणीला संजीवनी मिळाली असं मोहन आनंदाने सांगत होते. मोहन यांच्यासारख्या 150 आदिवासी शेतकऱ्यांनी 2018 मध्ये आपल्या शेतात नाचणीचा प्रयोग सुरू केला. आज 5 वर्षांनंतर नवीन पद्धतीने नाचणी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या आता 2000 झाली आहे. हे शेतकरी महाराष्ट्राच्या नाशिक, पालघर आणि ठाणे या 3 जिल्ह्यांमधले आहेत. पूर्वी एका हेक्टरमागे नाचणीचं सरासरी उत्पादन 500 किलोच्या आसपास होतं. आता तेच उत्पादन चौपट म्हणजे हेक्टरी सरासरी 2000 किलो इतकं झालंय. हे शेतकरी अल्पभूधारक आहेत आणि डोंगर उतारावर शेती करतात. प्रगती अभियान या संस्थेनं राज्य सरकारच्या आदिवासी विभागाच्या मदतीनं हा प्रयोग यशस्वी करत शेतकऱ्यांना हवामान संकटाशी सामना करण्याचं बळ दिलंय.
नागली आमच्यासाठी एक नंबरचं अन्न ते आहे. ते नसलं तर आमचं माणूस कमकुवत होत चाललं आहे.
पूर्वजांचं म्हणणं म्हणजे अजूनही काही आहेत की मुठभर पेरायचे तर खंडीभर पिकत होतं, आता गोणभर पेरलं तरी गोणभर पिकत नाही, अशी अवस्था आहे आताची. माझा स्वतःचाच अनुभव सांगतो मी. त्याच्या अगोदर मी 3 वर्षे सलग त्या प्लॉटमध्ये नागलीचं पीक घेत होतो. 1-1.5 फुटापेक्षा जास्त त्याची हाईट पण नव्हती आणि जास्तीत जास्त 4 ते 5 पायली फक्त पिकायचं. आणि ह्या प्रयोगाचा अभ्यास करून नंतर त्याच प्लॉटमध्ये त्याच जागेवर तिथंच मी जेव्हा केलं तर 2 गादी वाफे होते 5 मीटरचे, त्याच्यात साधारण अर्धा एकर शेती मी केली. अर्ध्या एकरला जवळपास 3 क्विंटल नागली झाली मला. आता बदलला असं झालं, 50-60 ग्रॅम जरी पेरलं तरी 3-4 क्विंटल आम्हाला त्याचं उत्पन्न मिळतं कमी क्षेत्रात आणि कमी खर्चात.
एप्रिलचा रखरखीत महिना होता. उन्हाळा असूनही अवकाळी पावसाने हजेरी लावली. अशा बेभरवशाच्या हवामानामुळे शेतीचं बिघडलेलं गणित सावरण्याचा हे शेतकरी प्रयत्न करतायत, एकमेकांना मदत करतायत. उत्तम बियाणं, जमिनीची मशागत, गादी वाफे, लावणी, कापणी, खत याविषयीच्या नव्या पद्धती त्यांनी कृषी तज्ज्ञांकडून प्रशिक्षण घेऊन आत्मसात केल्या आहेत. त्यामुळेच त्यांनी उन्हाळ्यातली राब ही त्यांची पारंपरिक पद्धत सोडून दिली. राब म्हणजे पालापाचोळा जाळून जमीन भाजण्याची पद्धत. पण पारंपरिक नाचणी पद्धत सोडणं त्यांच्यासाठी सोपं नव्हतं.
आम्ही लावत होतो तेव्हा गाडी उभी करून ते लोक हसायचे, कारण काय हे करतात काय, तर मग मला आमची नवीन पद्धत आहे प्रगती अभियानी सांगितलेली.
ओडिसा राज्याचा एक प्रशिक्षक होता, त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की तुम्ही बा राबावरती नागली न करता गादेवावरती करा, आम्ही म्हटलं शक्यच नाही, आमचे वडील आणि आम्ही पण.
पारंपरिक पद्धतीमध्ये दाट उगवले जातं, पण याच्यात कसं असं हवा घ्यायला मोकळी जागा असते, त्याच्याने रोपसुद्धा एकदम टवटवीत होतं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर जास्त पाऊस झाला तर जर राबावरला असतं ते वाहून जातं आहे, पण जे गादी वाफ्यावरलं असतं ते उंचावर असतं, त्याच्याने पाणी चारी बाजूनी पाणी निघून जातं आणि रोपांना काही धोका होत नाही.
पिकांमधलं गवत म्हणजे तण काढण्याचं काम बऱ्याचदा महिलांना करावं लागतं, पण सुधारित पद्धतीत महिलांचे कष्ट थोडे कमी झाले.
हा, आराम पडला बायकांना. मजूर पण मग जास्त लागत नाही त्याच्याने. माणसं सांगायची, मग निंदणी करायची, मग ती बसूनच करायला लागायची ना. आता ही जी सायकल दिली ना, त्याच्याने मग एक माणूस तरी सहज करू शकतो.
साहजिकच नाचणीचं पीक इथे आता परवडणारं झालंय. पण उत्पादनाच्या पलीकडे नाचणीचा आहारात वापर वाढवण्याचा संस्थेचा प्रयत्न सुरू आहे. इकडे आदिवासी भाकरी आणि गरजेलाच पेजचा वापर करतात.
बचत गटातल्या महिला ज्या आहेत आणि जे आमचे शेतकरी गट आहेत त्या महिलांना आम्ही प्रशिक्षण देण्याचं सुरुवात केली आणि मग त्यांनी करून बघितलं घरामध्ये लाडू, बर्फी, नंतर उपमा या गोष्टी त्यांनी नागलीपासूनच्या करून बघायला सुरुवात केली.
नाचणीच्या केकने तर बच्चे कंपनीला खुश केलंय. नाचणीमधलं पोषण मूल्य कुपोषणावर मात करेल असा विश्वास इथल्या लोकांना वाटतोय.
आता हे वर्ष तर आपण इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट्स म्हणतोय, त्यामुळे आदिवासी विकास विभागाला आता हे पुढची उंच उडी घेण्यासाठीची तयारी ही गेल्या 4-5 वर्षात झालेली आहे. आणि आता आपण फक्त नागली किंवा नाचणी कशाला, इतर जे वेगवेगळे minor millets, millets, nutri cereals म्हणतोय आपण, त्याची उत्पादकता महाराष्ट्रभर वाढवण्यासाठी आपण आता प्रयत्न करू शकतो. त्याचा एक आपल्याला गणित सापडलेलं आहे असं म्हणू शकतो.
खरीप हंगामातच नाही तर रब्बीमध्येही नाचणी करता येईल याविषयीचा प्रयोग या शेतकरी पती पत्नीने सुरू केलाय. हा आत्मविश्वास आदिवासींना 5 वर्षांच्या प्रयोगातून मिळालाय. नाचणीच्या वाढत्या उत्पादनाच्या विक्रीतून भविष्यात आर्थिक सुरक्षा.